शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरसे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025चा व्हिडिओ आहे. श्री मानेसाहेब, गाव आहे पलूसमध्ये नागठाणे. तर आजचे जे लोडिंग चालू आहे हे मधू कामिनी, लांब पानाची कामिनी, ज्याला आपण पैशात झाड म्हणतो, जे बुकेमध्ये लावल्यानंतर मागणी भरपूर येते. अगदी महाराष्ट्रात आपली 60,000 एकर लागवड आहे. तर मधुकामिनीची लागवड आपण 4 बाय 3 फुटावरती करू शकतो. एकरामध्ये 3600 रोपं लागतील. 4 बाय 4वरती आपल्याला एकरामध्ये 2850 रोपं लागतील. तर आता हे मधुकामिनी एकदा लावल्यानंतर ह्याचं आयुष्यमान आहे 22 ते 25 वर्ष. ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. आज दिनांक 2 फेब्रुवारी 2025चा व्हिडिओ पाहतोय आपण. 5000 मधुकामिनी लोडिंग करायची आहे. मधुकामिनी महाराष्ट्राची आपण 60,000 एकर लागवड दिलेली आहे. तर ह्यामध्ये कोल्हापूर जिल्हा असेल, पुणे असेल, इस्लामपूर असेल, अंकलखोप, पट्टणकडोली, त्याचबरोबर हातकणंगल्यामध्ये श्री विश्वनाथ भंडारी सर असतील, दर्याच्या वडगावमध्ये श्री बल्लाळसाहेब मुगदुमसाहेब असतील, तसेच इस्लामपूरमध्ये माळीसाहेब असतील, तासगावमध्ये पेठमध्ये अरविंद माळीसाहेब असतील, तसेच पट्टणकडोली इंगळी. अगदी ही जी लागवड आपल्याला नागपूरमध्ये वडोदा झोलर म्हणून गाव आहे, अमित कवाळे साहेब असतील, अशा सर्व शेतकरी बंधूंनी हिची लागवड केलेली आहे. आणि जी मधुकामिनी आपण आज पाहतोय ही लांब पानाची कामिनी आहे, स्वतः बनवलेली रोपं आहेत. रोपाची किंमत 30 रुपये आहे इथं जाग्यावरती. तर ही लागवड केल्यानंतर आपल्याला अगदी 5व्या महिन्यात कटिंग घेता येतं. आणि याला पैशात झाड का बोललं जातं, कारण एकदा लावल्यानंतर हे 22 ते 25 वर्षे झाड चालतं. झाडाची जी फांदी आहे सरासरी 1 फुटाची स्टिक 60 पिंडीची काडी असते. बाजारभाव हा सरासरी आपल्याला शेकडा बोललं जातं. आणि बाजारभावामध्ये जी किंमत जर म्हटलं तर 120 रुपयेपासून 150 रुपयेपर्यंत हे मार्केट राहतं. आता जे आपल्याला बुकेसाठी लागणारं मटेरियल आहे त्यामध्ये स्पिंजेरी असेल, मधुकामिनी असेल, त्याचबरोबर इतरही झाडं आपल्याकडे मिळत असतात. रोपं सिलेक्शन करून दिली जातात. बघू शकतोय, फुटवा असलेलीच रोपं घ्या, कारण फुटवा हा म्हटलं तर अशा प्रकारचा जो फुटवा जो आहे, आता ही शेतकरी बंधूंना जी रोपं देणार आपण, ही रोपं 8 ते 10 दिवस ठेवल्यानंतर हिची लागवड करायची आहे, ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे, सरीमध्ये खड्डा घेऊन रोप लावायचा आहे. त्यानंतर रोप लावतेवेळी खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, फोरेट म्हणतो आपण, ते सर्व टाकायचं, मातीमध्ये मिक्स करायचं आणि रोप पिशवी पडवून लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड, 12-61 आणि ब्ल्यू कॉपरची आळवणी द्यायची आहे. ते सगळं तुम्हाला खत पाण्याचं शेड्यूल जे आहे ते मी बिलाच्या मागे लिहून देत असतो. स्वतः मी BSc आहे. महाराष्ट्रात माझी 60,000 एकर लागवड पाहत आहे आपण, त्यामध्ये पुणे जिल्ह्यात पण भरपूर लागवडी दिलेली आहेत. तर मधुकामिनी मित्रांनो पैशात झाड का बोललं जातं, तर ही जी बाजारभाव मार्केटमध्ये किंमत चांगली आहे आणि दिवसेंदिवस लग्नसराई असेल, बुकेसाठी असेल, त्याचबरोबर शोसाठी, डेकोरेशनसाठी जी मधुकामिनी वापरली जाते, त्यामुळे ह्याला चांगली किंमत आहे. अगदी गोवा मार्केट असेल, Mumbai market, Delhi market, Kerala, Karnataka ह्या सर्व ठिकाणी जिथं आपल्याला फुलाची दुकानं असतात तिथं बुकेसाठी जे आता आपण पाहतोय त्यामध्ये टेबल पाम, आरेका पाम, अगदी फिक्स्टल पाम असेल, स्पिंजेरी असेल, अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. आता महाराष्ट्रात बरीच लोकं मधुकामिनी स्वस्त मिळते पुण्यामध्ये, ह्याच्यामध्ये. तसं आहे पुण्यामध्ये जी कामिनी घेतो ही ट्रेडिंग केलेली असते, ट्रेडिंग म्हणजे आंध्रमधून मागवलेली. तर आता तुम्ही ह्या कामिनीमध्ये बघू शकताय ही कोकणातली माती आहे, त्यामुळं निमॅटोड होत नाही. त्याचबरोबर रोपांची जी वाढ आहे ती चांगल्या प्रकारे मिळत असते. रोप जे 30 रुपयाला आपण घेतोय हे रोप स्वतः बनवलेलं रोप आहे आणि रोप लागवडीपासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. एकरामध्ये ज्यावेळी आपण सरासरी 4 बाय 3 फुटावरती लागवड केली तर 3600 रोपं लागतात. त्यातून आपल्याला उत्पादनाचा भाग जर बघितला तर वर्षाकाठी खर्च जाऊन अगदी 8 ते 10 लाख रुपयाचं उत्पादन मिळतं. हे जर लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर हातकलंगडेमध्ये नरंदे गावामध्ये श्री विष्णू भंडारी साहेब जिने कामिनी मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. तर ही मधुकामिनी जी आहे ते स्वतः घेत असतात. ज्या शेतकरी बंधूंनी लागवड केल्यानंतर त्यांना पण ही 12 महिने मधुकामिनी लागत असते, तर त्यांना देऊ शकतो आपण. हां, घे की. तर ही मधुकामिनीची रोपं जी आहेत ही शेतकरी बंधू आपण स्वतः बनवतो आहे. नर्सरी आपली 1982ची आहे, 35 एकरात नर्सरी आहे. अगदी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळेल. आणि ट्रेडिंग केलेली मधुकामिनी लावण्यापेक्षा वाळूमधली जी मुळं जात नाहीत. बऱ्याच शेतकरी बंधू म्हणतात की मधुकामिनीमध्ये फसलो, कारण गोल पानाची कामिनी यामध्ये भेसळ होत असते. आंध्रमध्ये जी कामिनी मिळते ती गोल पानाची असते आणि त्यामुळं पुण्यामध्ये जी स्वस्त घेतो आपण आणि नंतर शेतकरी म्हणतात फसतात. ह्याचं लाईव्ह उदाहरण मिरजमधल्या शेतकऱ्याचं पाहता येईल आपल्याला. जवळजवळ 1.5 लाख रुपयाची मधुकामिनी लावलेली फसलेलं आहे गणित, तिने आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे. आता याची 5000 रोपं आपण लोडिंग करतोय, ती थप्पी कशी लावली जाते बघितलं जात पाहता येईल आपल्याला.
तर आपण चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लागवडीपासून सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळेल. शासनमान्य नर्सरी आहे माझी, त्यामुळे तुम्हाला फळबाग योजनेला फळझाड झाडे जर लावली तरी अनुदानाला बिल मिळेल. तर अशा प्रकारे आमचे माधवबाबा जे आहेत अशी थप्पी लावली जातात. फक्त रोपं आली की 8 ते 10 दिवस ठेवा, आपल्या वातावरणात सुटेबल होते. आणि रोपं लावताना अशा प्रकारे पट्टा लावा, जेणेकरून त्याला हवा घेती राहील, पाणी दोन्ही बाजूनं मारता येईल. बघू शकतोय पूर्ण असं सिलेक्शन करून रोपं देतोय. ह्याचं कारण शेतकरी बंधूंना रोपं चांगली गेली पाहिजेत. आणि आज जे आपला कस्टमरचा बेस जो 6 लाख कस्टमर आहेत, ह्याच्यामध्ये जर बघितलं तर आपल्याला रेफरन्सवरती आपली ऑर्डर असतात. जसं आता श्री भंडारी साहेबांना आपण मधू कामिनी दिली, बल्लाळ साहेबांना दिली, मुगदुम साहेबांना दिली दराच्या वडगावमध्ये. हे किंग मेकर आहेत, हिनी मोठ्या प्रमाणात लागवड केली आहे. कराडमधले युनुस मुजावर असतील, कारवे गावात 7 एकर लागवड आहे. तर ही जी लोकांना आपण मधू कामिनी दिली, ह्यांचं उत्पादन बघून बऱ्याच शेतकरी बंधूंनी मधू कामिनीची लागवड केली आणि त्यांनी चांगले पैसे कमवत आहेत. आता मधू कामिनीबरोबर आपण स्पिंजेरी पण लावावी, त्याचं पण मार्केटमध्ये चांगलं हे आहे. आज बुकेमध्ये ज्या वस्तू वापरल्या जातात ती सर्व आपल्याकडे झाडे मिळत असतात. तर तुम्ही दिलेल्या नंबरला संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अशा प्रकारची ही लांब पानाची मधू कामिनी बघू शकतोय. पूर्ण अगदी सिलेक्शन करून देण्याचं कारण रोपं फुटवा असलेलीच भरा. हे जे सगळे जे सांगत असतो, गाडी भरताना स्वतः मी असल्यामुळं प्रत्येक गाडीची माझी शेतकरी बंधूंना देत असतो. त्यामध्ये स्वतः आपण थांबून अशा प्रकारचं रोपं शॉर्टिंग करून सिलेक्शन करून देत असतो. तर याचं लोडिंग श्री माने साहेबांचं आहे, ते पण फुल बागायतदार आहेत. त्यांनी जरबऱ्यापासून बरेच वेगवेगळ्या व्हरायटीची फुल लागवड करून चांगलं पैसे कमवलेलं आहेत. आणि अशा प्रकारचे आपण पारंपरिक शेतीपेक्षा वेगळं काय तर केलं तर आपल्याला भवितव्यात चांगली मागणी, चांगले पैसे कमवता येईल. अगदी माझी कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत सर्व भागामध्ये लागवडी झालेली आहेत. आणि तुम्ही चॅनलला ज्यावेळी सबस्क्राईब करशीला, व्हिडिओला लाईक करशीला, असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. शेतकरी बंधू, आपली नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी, सर्वात जुनी, कोकणातील सर्वात जुनी म्हणजे 44 वर्षापूर्वीची नर्सरी आहे. लांजामध्ये 32 एकरात नर्सरी आहे, 250 कामगार आहेत, 40 कोटीची उलाढाल आहे. एवढं जे मोठं आपलं नेटवर्क आहे आणि रोपं आपण स्वतः बनवत असतो, त्यामुळं बुकिंगनंतर आपल्याला जी तारीख दिली जाते त्यावेळी आपल्याला आता हे जानेवारीमधलं 3 तारखेचं बुकिंग आहे माने साहेबांची 5000 कामिनी, ते आज आपण पाठवतो आहे. त्याचबरोबर आता पेठ वडगावमधील जे आपले जुने शेतकरी आहेत त्यांची 5000 कामिनी आहे, ही पण लोडिंग होणार आहे. बघू शकतोय, त्यांना पण असे सिलेक्शन करून रोपं दिली जाणार. रोपं चांगली वाढलेली आहेत, फुटवा घेतलेले आहेत. तर अशा प्रकारची खात्रीशीर रोपासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.